भास्कर जाधव हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा कोकणातील एकमेव स्टार चेहरा आहे, पण आता ऐन निवडणुकीत तो देखील दुरावलाय. भास्कर जाधव यांनी चिपळूणमध्ये उद्धव ठाकरे यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराऐवजी थेट sharad pawar यांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिलाय. राष्ट्रवादीचे उमेदवार रमेश कदम यांचा प्रचार देखील त्यांनी सुरू केलाय. उद्धव ठाकरे मातोश्रीमध्ये निवडणुकांचं नियोजन लावत असताना कोकणात जाधवांनी गेम फिरवलाय. त्यामुळे ठाकरे नाराज असल्याच्या चर्चा आहेत. पण जाधव यांनी ही भूमिका का घेतली, sharad pawar यांच्याशी नेमकं काय कनेक्शन आहे त्यांचं, हेच सांगतो. चिपळूण हा भास्कर जाधव यांचा मतदारसंघ. त्यात ठाकरे गटाकडनं कोकणात निवडून आलेल्या स्टार चेहऱ्यांपैकी जाधव हा एकमेव चेहरा आहे. आता चिपळूण नगरपालिकेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष स्वबळावर लढतोय. त्यांनी नगराध्यक्षपदाला 24 नगरसेवक निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेत. मात्र जाधव यांनी पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात भूमिका घेतली आहे. शरद पवारांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार रमेश कदम यांना त्यांनी पाठिंबा दिलाय. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ठाकरेंनी कोकणात सिंधुदुर्गपासून ते चिपळूणपर्यंत आपल्या पक्षाची जबाबदारी ही माजी खासदार विनायक राऊत यांच्याकडे दिली आहे. त्यामुळे स्टार चेहरा असतानाही भास्कर जाधव यांच्याकडे पक्षाचे एबी फॉर्म पोहोचलेच नाही. त्यात आणखीन एक गोष्ट म्हणजे माजी खासदार विनायक राऊत यांच्यासोबत भास्कर जाधव यांचे मतभेद असल्याची चर्चा आहे. यापूर्वी देखील भास्कर जाधव यांनी आपली नाराजी बोलून दाखवली होती, पण स्थानिक स्वराज संस्था निवडणुकीत दोघांमधला तणाव हा जास्तच वाढलाय आणि जाधव यांनी थेट पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात भूमिका घेतली अशी चर्चा सुरू आहे. ज्यावेळी जाधव यांनी विरोधात भूमिका घेतली त्याआधीच पत्रकार परिषद घेऊन क्लिअर केलं होतं. भास्कर जाधव यांच्या म्हणण्यानुसार स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या विनंतीवरून तिढा सोडवण्यासाठी आपण पुढाकार घेतला होता, मात्र तिढा सुटला नाही. त्यामुळे परिणामांची चिंता न करता रमेश कदम यांचा ते प्रचार करणार आहेत असं भास्कर जाधव यांनी आधी स्पष्ट केलं होतं. त्यानुसार त्यांनी गुरुवारी चिपळूणमध्ये कदम यांचा प्रचार केला. जाधव यांच्या या निर्णयाने उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवरनं नाराजी व्यक्त केली. पक्षाचं नुकसान होईल असं पाऊल उचलू नका असे संदेश त्यांनी मातोश्रीवरनं पाठवून त्यांना समज दिल्याची चर्चा आहे. पण तरीही जाधव थांबायला तयार नाहीयेत. यामुळे ठाकरेंना मोठा धक्का बसू शकतो. मात्र आता चिपळूणमध्ये कुणाचा उमेदवार निवडून येतो हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, जाधव यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला का पाठिंबा दिला असावा? शरद पवारांचा यात काही हात आहे का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.